सौम्य तरी चविष्ट असा कांदा बटाट्याचा चिंचगूळ घातलेला रस्सा खूप जणांना आवडतो. करायलाही सोपा असलेला हा रस्सा बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने केला जातो. चला बघूया माझी पद्धत. नमस्कार, कांचन बापट रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत. हे असं साधंसुधं घरगुती सामान वापरून कांदा बटाटा रस्सा केला जातो. कोथिंबिरीच्या काड्या बारीक चिरून मिक्सरच्या भांड्यात घालू. 3-4 मिरच्या चिरून त्यात घालून वाटून घेऊ. कांदा अर्धा चिरून परत त्याला एक चीर देऊन पातळ पातळ चिरून घेऊ. कांदा बटाटा चिरण्याची पद्धत आवडीप्रमाणे बदलू शकता. कोथिंबीर चिरून घेऊया. बटाट्याच्या लहान लहान फोडी करून घेऊन पाण्यात घालून ठेवू. आपण एकूण 4 मध्यम आकाराच्या बटाट्यासाठी 2 कांदे वापरतोय. पॅनमध्ये 1-1.5 टेबलस्पून तेल घालू. तेल तापलं की मोहरी घालू. मोहरी तडतडली की हळद आणि हिंग घालू. लगेच वाटलेला मसाला घालून परतू. चिमूटभर कोथिंबीर आणि कांदा घालून परतूया. मूळ पारंपरिक रेसिपीत कोथिंबीरीच्या काड्या घातल्या जात नाहीत, पण यामुळे खूप छान चव येते. कांदा थोडा परतला गेला की पाण्यात बुडवलेले बटाटे निथळून घालू. 4-5 मिनिटं झाली आहेत. बटाटे चांगले शिजवूनच यात आपण पाणी घालतोय. आपण यात 2-2.5 वाट्या गरम पाणी घातलंय. आता यावर अर्धवट झाकण ठेवून बटाटे शिजू देऊया. 3-4 मिनिटं झाली आहेत. आता बटाटा पूर्ण शिजला आहे. आता यात मीठ घालू. 1-1.5 टेबलस्पून चिंचेचा कोळ आणि एखादा टेबलस्पून गूळ घालू. 1 टीस्पून धनेजिरं पावडर घालून सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊ. गुळाचं प्रमाण तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, पण ही भाजी आंबट गोड चांगली लागते. 1 टीस्पून गोडा मसाला घालू. या भाजीसाठी बाकी काही असलं नसलं तरी चालेल, पण चिंच गूळ आणि गोडा मसाला पाहिजेच. आता भाजी छान उकळू देऊया, म्हणजे यातल्या सगळ्या चवी छान एकजीव होतील. हे पहा, रस्सा छान उकळलाय. आता यात 2-2.5 टेबलस्पून दाण्याचं कूट आणि कोथिंबीर घालू. हे खलबत्त्यात कुटलेलं जाडसर दाण्याचं कूट आहे, यामुळे रस्सा थोडा दाटसर होतो. एक उकळी आली की गॅस बंद करू. आपला सौम्य चवीचा तरी अतिशय चविष्ट असा कांदा बटाट्याचा आंबटगोड रस्सा तयार आहे. गरम पोळी किंवा भाताबरोबर मस्त लागतो. घाई असेल तर हा रस्सा छोट्या कुकरमध्येही करता येतो, खूपच पटकन होतो. नक्की ट्राय करून बघा. आजचा हा साधासुधा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. तुम्ही जर कांचन बापट रेसिपीज हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा, वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy cooking!